आधी नमन बाबासाहेबाला, आधी नमन बाबासाहेबाला, गौतम बुद्धाला डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अनिता ताईच गातो गुणगान जी जी जी, अनिता ताईचे गुणगान जी जी जी, वाघमारे ताईचे गुणगान जी जी जी. आधी मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, वंदवितो त्यांच्या चरणाला जी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला जी जी जी, वंदवितो त्यांच्या चरणाला जी जी जी. मुजरा पवार साहेबाला, सुप्रियाताई सुळे यांना, राष्ट्रवादीच्या शिलेदाराला, राष्ट्रवादीच्या शिलेदाराला, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज गातो छाया ताईंना, आज गातो छाया ताईना, गुण गौरव पवाड्या लार जी जे जे, गुण गौरव पवाड्या लार जी जे जे, गुण गौरव पवाड्या लार जी जे जे. ताईंचा जन्म झाशी या ठिकाणी झाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, एक तारीख आणि एक महिना ताईंचा जन्म झाशी येथे झाला. कारण त्यांचे वडील दामोदर गायकवाड हे देशसेवेत होते, मिलिटरीत होते, म्हणून ताईचा जन्म झाशी या ठिकाणी झाला. वडील देशाच्या सेवेला, वडील देशाच्या सेवेला, दामोदर ठेवा ध्यानाला, दामोदर ठेवा ध्यानाला, देशाच्या करते सेवेला, करते सेवेला जिरहा जी जी, करते सेवेला जिरहा जी जी, करते सेवेला जिरहा जी जी. शहाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, अशी एक कन्या आली तुमच्या जन्माला, नाव ठेविले अनिता ताई ठेवा ध्यानाला. दहावीपर्यंत शिक्षण झाले ऐकूनच घ्यावा, दहावीपर्यंत शिक्षण झाले ऐकूनच घ्यावा. देशसेवेचा हा छंद अनिता ताईला, आपल्या घराला करीन समाजसेवेला, करीन समाजसेवेला. आई वडिलांच्या आशीर्वादाला, आई वडिलांच्या आशीर्वादाला, सुरुवात समाज कार्याला रे जी जे जे, सुरुवात समाज कार्याला रे जी जे जे, सुरुवात समाज कार्याला जी जे जी. अनिता ताईचा युवा पुढे वाघमारे घराण्याशी झाला आणि त्यांना त्यांच्या पतीने पण या समाजकार्यामध्ये साथ दिली. ताईचं कार्य हे मान, ताईचं कार्य हे मान, तुम्हा सांगतो शिवशाहीर जी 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 शिवशाहीर जी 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 लोकशाहीर जी जी जी. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष झाल्या ताई व अध्यक्ष झाल्या. शरदचंद्र पवार साहेबांना साथ देण्याला जे जे र जी रहा जी जे जे र जी रहा जी. दोन हजार एकोणीस पासून निष्ठावंत राष्ट्रवादीच्या नेत्या म्हणून त्यांनी पवार साहेबांचं तसेच सुप्रियाताई सुळे यांचं काम केलेलं आहे. गोरगरिबांच्या हाकेला धावून जाऊन त्यांनी त्या अडीअडचणी सोडवण्याचं काम ताईनं केलेलं आहे. झुंजार ताई झुंजार सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून राष्ट्रवादीच्या त्या शिलेदार, राष्ट्रवादीच्या त्या शिलेदार. आम्हा शिकविला या स्वाभिमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान, आणि ताईच गुणगान जी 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 गातो मी ताईचे गुणगान जी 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 गातो मी ताईचे गुणगान जी जी जी. सामाजिक केलं कामाला, सामाजिक केलं कामाला, वह्या पुस्तक वाटप, साहित्य दिलं शाळेला, साहित्य दिले शाळेला. धन्यवाद देतो अनिता ताईंना, धन्यवाद देतो अनिता ताईंना, वंदवितो त्यांच्या कार्याला रे जी जी जी, वंदवितो त्यांच्या कार्याला रे जी जी जी. सामाजिक काम, शाळेत मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप, गावातील रस्त्याची कामं, गावातील पिण्याच्या पाण्यासाठी हातपंप दुरुस्तीचं काम त्यांनी करून घेतलं. मोफत गॅस वाटप योजनेमध्ये अनेक लाभार्थींना त्यांनी लाभ मिळवून दिला. अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग झाला, सहभाग झाला. राष्ट्रवादीच्या शिलेदार त्या ठेवा ध्यानाला. जे झीर जे झीर जे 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 र जे जे र जे जे जे. सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी सादर केलेला आहे. आणि ताई म्हणजे समाजाचं भूषण आहेत, गोरगरिबांच्या कैवारीत आणि राष्ट्रवादीच्या त्या शिलेदार आहेत. त्यांचं कार्य गौरव करावा तेवढा कमीच आहे असं ताईचं सुंदर कार्य आहे. निराधाराचा आधार, निराधाराचा आधार, जिव्हाळा केंद्रासमोर, जिव्हाळा केंद्रासोबत ताई काम असे करणार, ताई काम असे करणार, निराधाराचा झाला आधार, निराधाराचा झाला आधार. कार्यताईचे किती होमान, कार्यताईचे किती होमान. गातो मी ताईचं गुणगान जी जी जी, गातो मी ताईचं गुणगान जी जे जे. पत्रकार संघाचा पुरस्कार त्यांना, सन्मानित ताई झाल्या या महाराष्ट्राला. यापुढेही आयुष्यभर समाजसेवेला, यापुढेही आयुष्यभर समाजसेवेला. अन्यायाला वाचा फोडया ताई सज्ज झाल्या. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला. मुक्कामी भोगजी गावाला चढवून शाहिरी साजाला. शाहिरी खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा.